नमो नमः विद्यार्थी मित्रांनो, व्याकरण कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहतोय इंग्लिश मीडियम इयत्ता नववी अक्षर भारती मराठी मधील संतवाणी भेटी लागी जीवा लागलीसी आस स्वाध्याय. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतोय भेटी लागी जीवा स्वाध्याय. पहा, प्रश्न पहिला स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. तक्ता पूर्ण करा. वाट बघणारा चकोर कोणाची वाट पाहतोय? पौर्णिमेच्या चंद्राची. आणि वाट पाहण्याचं कारण चंद्रकिरण हेच त्याचं जीवन आहे. दोन, लेक किंवा मुलगी माहेरचे बोलावणे येणे यासाठी वाट पाहते का? दिवाळीला माहेरला जाण्यासाठी वाट बघण्याचं कारण. भुकेलेले बाळ आईची वाट पाहते, वाट बघण्याचं कारण भूक लागल्यामुळे. त्यानंतर चौथा प्रश्न, वाट बघणारे संत तुकाराम कोणाची पाहतात? पांडुरंगाची. आणि वाट बघण्याचं कारण दर्शन व्हावं म्हणून किंवा श्रीमुख पाहता यावं म्हणून. प्रश्न क्रमांक दोन, योग्य अर्थ शोधा. आस लागणे म्हणजे ध्यास लागणे. वाटुली म्हणजे वाट पाहणे किंवा वाट. त्यानंतर बाळांनो, पुढचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न जो नेहमी परीक्षेला विचारला जातो तीन गुणांसाठी, भावार्थ धारित. अ संत तुकारामांनी पांडुरंगाच्या भेटीबाबत दिलेल्या दृष्टांतातील तुम्हाला आवडलेला दृष्टांत स्पष्ट करा. पहा बाळांनो, याचं उत्तर अतिशय उत्तम आणि बोर्डाच्या परीक्षेला अनुसरून कसं लिहायचं ते पुढील प्रमाणे सांगत आहे. व्हिडिओ हळूहळू तुम्ही ऐकायचा आणि लिहून घ्यायचं आहे. संत तुकारामांनी पांडुरंगाच्या भेटीबाबत दिलेले दृष्टांत मला पुढील प्रमाणे आवडले असं म्हणायचं आणि मग सुरू करायचं. श्री विठ्ठलाचं दर्शन व्हावे म्हणून संत तुकारामांच्या मनाला ध्यास लागलेला आहे. त्यातील अर्थता ज्या दृष्टांतात तीव्रतेने दिसते त्यांवरून एखादं भुकेलेलं बाळ जसं शोक करतं तसं तसं मन तुकारामांचं शोक करत आहे. हा भुकेलेला बाळ आणि शोक यांचा दृष्टांत मला फार आवडला. आईनी बाळ यांचे माते नाते ममतेचे असते, ठळकपणाने इथं आपल्याला दिसून येतं. भुकेलेलं बाळ जसा आईपाशी हट्ट धरतो, खायला द्यावे म्हणून आक्रोश करतो, तो बालकाचा भाव दृष्टांतासहित इथं मला चांगला आवडलेला आहे. संत तुकारामही श्री विठ्ठलाला, विठुमाऊलीला साद घालतात. आईची माया आणि बाळाची निरागसता हे दृष्टांत अतिशय मार्मिक आहेत आणि हे मला या अभंगाच्याद्वारे आवडले आहेत.
प्रश्न क्रमांक दोन आ बघा, प्रश्न क्रमांक तीन मधील आ, चकोराच्या दृष्टांतातून संत तुकाराम काय सिद्ध करू इच्छितात ते तुमच्या शब्दात लिहा. हाही प्रश्न बाळांनो विचारला जातो. चकोराच्या बाबतीतला सिद्धांत किंवा दृष्टांत तो पुढीलप्रमाणे. चकोर हा पक्षी फक्त चांदण्यांचीच आस धरतो, तो चंद्रप्रकाश सेवतो म्हणजेच ग्रहण करतो. चंद्रकिरणे हेच त्याचे जीवन असते. चकोराला जशी चंद्रकिरणांची ओढ असते, तशी तळमळ असते, तशीच संता तुकारामांना तुकारामांना विठ्ठल भेटीची काय आहे तर आस आहे. त्यांचं मन विठ्ठल भक्तीसाठी व्याकुळ झालं आहे. संत तुकाराम महाराजांना या दृष्टांतातून हे सिद्ध करायचे आहे की चकोराला जसे चांदणे हे एकमेव गोष्ट हवी आहे, तशीच मला म्हणजेच पांडुरंगाचीच एकमेव भी प्रीती हवी आहे, हे असं आपल्याला संत तुकाराम त्यांच्या अभंगातून सांगतात. श्री विठ्ठलाला भेटीशिवाय जगणं निरर्थक आणि नीरस आहे हे तत्त्व संत तुकारामांना विशेष वेगवेगळे विशेषण देऊन अधोरेखित करायचे होते आणि त्यांनी ते अभंगाच्या द्वारे सांगितले आहे. तर बाळांनो, अशा पद्धतीनं अगदी छोटासा स्वाध्याय तो मी प्रस्तुत केलेला आहे, तो व्यवस्थित लिहून घ्या. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.